पहा सगळ्यांनी फळ्याकडं. अगोदर आपण काय करायचंय? अगोदर फळ्यावरची वाक्य वाचायचे. फळ्यावर असेल, तुमच्या पुस्तकात असतील, वहीत असतील, अगोदर वाक्य वाचा. वाचल्यानंतर त्यावर थोडं विचार करा. वाक्य कोणत्या काळातील आहे आणि कोणत्या प्रकारचं आहे एवढं तुम्ही समजून घ्या अगोदर. पहा इथं ए टी एम कुठे आहे हे वाक्य मी वाचलेले आहे. वाचल्यानंतर त्यावर विचार करायचं की या वाक्यामध्ये सगळ्यात शेवटी कोणता शब्द आहे. पहा इथं आहे हा शब्द आहे. ए टी एम कुठे आहे या वाक्यात सगळ्यात शेवटी आहे हा शब्द आहे. आहे म्हणलं की वर्तमान काळ म्हणायचं. हे वाक्य वर्तमान काळातील आहे आणि कोणत्या प्रकारचं आहे पहा इथं ए टी एम कुठे आहे या वाक्यामध्ये कुठे हा शब्द आहे म्हणजे हे वाक्य प्रश्नार्थक वाक्य आहे. साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य. प्रश्नार्थक वाक्यामध्ये प्रश्नार्थक शब्द असेल तो शब्द एक नंबरला घ्यायचा. कुठेला where, W H E R E, where म्हणजे कुठे, प्रश्नार्थक शब्द आहे. प्रश्नार्थक शब्दानंतर काय घ्यायचं आहे? मराठी वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द घ्यायचा आहे. शेवटचा शब्द काय आहे? आहे आहे. आहे हे काय आहे? सहाय्यकारी क्रियापद आहे. याला इंग्रजीमध्ये हेल्पिंग व्हर्ब म्हणतात. प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद आहे साठी इज घ्यायचं आहे. आहे साठी इज. कुठेला व्हेअर आलं, आहेला इज आलं, राहिलं काय आता? A T M. Where is the A T M? T H E the A T M, A T M आणि क्वेश्चन मार्क. कुठेला व्हेअर, आहेला is, A T एमला the A T M. Where is the A T M? Where is the A T M? बघा आता पुढचं वाक्य कोणतं आहे? विमानतळ कुठे आहे? आपण असे अनेक प्रश्न आपण विचारू शकतो. तुम्हाला काय पाहिजे असेल, बस स्टँड कुठं आहे, रेल्वे स्टेशन कुठे आहे, पोस्ट ऑफिस कुठे आहे, शाळा कुठे आहे, दवाखाना कुठे आहे, असे प्रश्न आपण विचारतो. तुम्ही स्वतः नवीन प्रश्न देखील तुम्ही तयार करू शकता. आहे तर विमानतळ कुठे आहे? आहे हा शब्द आहे, वर्तमान काळातील आहे. या वाक्यामध्ये कुठे हा शब्द दिसत आहे आपल्याला? कुठे प्रश्नार्थक शब्द आहे. म्हणजे हे वाक्य साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. प्रश्नार्थक वाक्य म्हणलं की प्रश्नार्थक शब्द एक नंबरला. कुठेला काय म्हणायचं इंग्रजीमध्ये? व्हेअर म्हणायचं. W H E R E, where. Where where म्हणजे कुठे.
आणि यानंतर प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद काय येणार आहे? आहे. आहेला is, I S is म्हणजे आहे. व्हेअर is विमानतळ. Where is the airport? A I R P O R T, airport म्हणजे विमानतळ. A I R P O R T, airport. Where is the A T M? Where is the airport? पाहायचं. Do you understand? पहा सगळ्यांनी, पुढचे वाक्य आपण पाहूयात. स्टेशन कुठे आहे? पोस्ट ऑफिस कुठे आहे? आहे हा शब्द वर्तमान काळातील आहे. मग या वाक्यामध्ये कुठे हा शब्द आहे? कुठे प्रश्नार्थक शब्द आहे, म्हणजे हे वाक्य प्रश्नार्थक वाक्य आहे. मग प्रश्नार्थक वाक्य असतील तर इंग्रजी वाक्य तयार करत असताना इंग्रजी वाक्यात सगळ्यात पहिला कोणता शब्द येणार आहे? तर प्रश्नार्थक शब्द येणार आहे. प्रश्नार्थक शब्द कुठेला? Where, W H E R E, where. प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद आहे, नाही, शकतो, शकणे ही सहाय्यकारी क्रियापदे आहेत. इथं आहे हे सहाय्यकारी क्रियापद, याला इंग्रजीमध्ये हेल्पिंग व्हर्ब म्हणतात. आहेला इज येणार आहे. I S is म्हणजे आहे. Where is the station? T H E the station. S T A T I O N, station. बघा इथं कुठे प्रश्नार्थक शब्द आहे तो एक नंबरला आलेला आहे. त्यानंतर आहे सहाय्यकारी क्रियापद आहे, दोन नंबरला आलेला आहे. Station, the station. Where is the station? Where is the station? Post office कुठे आहे? कुठे हा शब्द एक नंबरला, कारण तो प्रश्नार्थक शब्द आहे. कुठेला? Where, W H E R E, where. प्रश्नार्थक शब्दानंतर काय घ्यायचंय? सहाय्यकारी क्रियापद आहे. हे सहाय्यकारी क्रियापद इंग्रजीमध्ये याला हेल्पिंग व्हर्ब म्हणतात. आहेला is, I S is म्हणजे आहे. Where is the post office? P O S T, P O S T O double F I C E, O double F I C E, post office. Where is the station? Where is the station? Where is the post office? Post office. Where is the post office?
पहा सर्वांनी, बस स्टँड कुठे आहे? लेडीज वेअर कुठे आहे? आहे हा शब्द वर्तमान काळातील आहे आणि या वाक्यामध्ये कुठे हा शब्द दिसत आहे, म्हणजे हे वाक्य वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य. मग प्रश्नार्थक वाक्य म्हणलं की काही विचार करायचा नाही. प्रश्नार्थक वाक्य असेल, प्रश्नार्थक शब्द असेल, प्रश्नार्थक वाक्य तर आहेच, पण प्रश्नार्थक शब्द असेल तो शब्द एक नंबरला. कुठेला? Where, W H E R E, where आहेला is, प्रश्नार्थक शब्द, सहाय्यकारी क्रियापद आहे, हे सहाय्यकारी क्रियापद आहे. Where is the bus stand, B U S S T A N D, bus stand. Where is the bus stand? Ladies wear कुठे आहे? आपण मॉलमध्ये, डी मार्टमध्ये ते जातो, मग आपण त्यांना विचारतो लेडीज वेअर कुठे आहे. पाहायचं. हे वाक्य देखील साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. प्रश्नार्थक शब्द आहे, प्रश्नार्थक शब्द एक नंबरला घ्यायचं. कुठेला? Where, W H E R E, where आहेला is, where is the ladies wear, L L A D I E S W E A R, ladies wear. Where is the bus stand? Where is the bus stand? Where is the ladies wear? Where is the ladies wear? पहा, लिफ्ट कुठे आहे? टॉयलेट कुठे आहे? कुठे हा शब्द प्रश्नार्थक शब्द आहे. मग इंग्रजी वाक्य तयार करत असताना एक नंबरला येणार. कुठेला? Where, W H E R E, where. आहे हा शब्द वर्तमान काळातीलच आहे. सर्व वाक्य आपण वर्तमान काळातील घेतलेले आहे. आहे हा शब्द वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापद, याला इंग्रजीमध्ये हेल्पिंग व्हर्ब म्हणतात. इथं व्हेअर आलेला आहे. का आलेला आहे? कारण प्रश्नार्थक शब्द आहे, प्रश्नार्थक वाक्य आहे, त्या वाक्यामध्ये प्रश्नार्थक शब्द आहे. इंग्रजी वाक्य तयार करत असताना वाक्याची सुरुवात प्रश्नार्थक शब्दाने होतो. मग इथं कुठे प्रश्नार्थक शब्द इथे एक नंबरला आलेला आहे. कुठेला इंग्रजीमध्ये व्हेअर म्हणतात. व्हेअर आहेला इज, प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद आणि लिफ्टला the lift, the lift, L I F T lift.
कुठेला व्हेअर, आहेला is, लिफ्टला the lift. Where is the lift? Toilet कुठे आहे? कुठे हा शब्द प्रश्नार्थक वाक्य, प्रश्नार्थक वाक्य आहे, प्रश्नार्थक शब्द आहे तिथं. कुठेला where, W H E R E where. प्रश्नार्थक शब्दानंतर काय घ्यायचंय? या वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द काय असतो? सहाय्यकारी क्रियापद आहे. हे काय आहे? सहाय्यकारी क्रियापद आहे. व्हेअर is सगळ्यात शेवटचा शब्द घ्यायचा असतो. कर्त्यानंतर देखील सगळ्यात शेवटचा शब्द येतो. प्रश्नार्थक शब्दानंतर देखील शेवटचा शब्द. Where is the toilet? T O I L E T toilet. कुठेला व्हेअर, आहेला is, टॉयलेटला the toilet. Where is the toilet? Where is the toilet? Where is the lift? Where is the toilet? पहा, अगोदर आपण काय करायचंय? प्रत्येक वाक्य वाचायचंय. वाचल्यानंतर विचार करायचंय की वाक्य कोणत्या काळातील आहे आणि कोणत्या प्रकारचं आहे. या वाक्यामध्ये तुम्हाला काय दिसतंय बघा, तो कुठे आहे, ती कुठे आहे, तो तू कुठे आहे. म्हणजे प्रत्येक वाक्यामध्ये आपल्याला आहे हा शब्द दिसत आहे. आहे हे सहाय्यकारी क्रियापद आहे. याला इंग्रजीमध्ये हेल्पिंग व्हर्ब म्हणतात. आणि आहे हा शब्द वर्तमान काळातील आहे. आहे म्हणलं की हे वाक्य वर्तमान काळातील आहे एवढं आपण समजून घ्यायचं. तो कुठे आहे, हे तो काय आहे? कर्ता आहे. तो, ती, तू, माझी, माझी, माझा, तुझं, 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 यांना कर्ता म्हणायचं. आणि याला काय म्हणायचं? क्रियापद म्हणायचं. हे सहाय्यकारी क्रियापद, मूळ क्रियापद असेल किंवा सहाय्यकारी क्रियापद असेल, सगळ्यात शेवटी क्रियापद असतो. हे सहाय्यकारी क्रियापद आहे. तो आणि आहे हे समजलं तुम्हाला? आणि कुठे हा शब्द काय आहे? कुठे हा शब्द प्रश्नार्थक शब्द आहे. म्हणजे हे वाक्य वर्तमान काळातील आहे आणि प्रश्नार्थक वाक्य आहे. या वाक्यामध्ये प्रश्नार्थक शब्द आहे. कुठे हा प्रश्नार्थक शब्द आहे. जर वाक्यामध्ये प्रश्नार्थक शब्द असेल, इंग्रजी वाक्यात एक नंबरला येतो, एक नंबरला प्रश्नार्थक शब्दच येतो आणि त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद येतो, त्यानंतर या वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द येतो. तो कुठे आहे? Where is he? Where is he? ती कुठे आहे? Where is she? तू कुठे आहे? Where is you?
माझी काठी कुठे आहे? Where is my stick? Where is my stick? माझी बंदूक कुठे आहे? Where is my gun? Where is my gun? माझा मोबाईल कुठे आहे? Where is माझा मोबाईल, सॉरी, इथं युअर लिहिलेलं आहे. माझा मोबाईल कुठे आहे? इथं वेअर is my mobile पाहिजे. सॉरी, तिथं माय लिहायचं, ते युअर झालेलं आहे, चुकून झालेलं आहे. माझा मोबाईल कुठे आहे? Where is my mobile? Where is my mobile? तुझं ऑफिस कुठे आहे? Where is your office? Where is your office? तुझं दुकान कुठे आहे? Where is your shop? Where is your shop? Where is your shop? तुझं घर कुठे आहे? Where is your house? Where is your house?